नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अस्सल पारंपरिक अस्सल मराठमोळी झणझणीत मिसळ पावची रेसिपी. आणि हो मंडळी, ही रेसिपी महाराष्ट्रात मोस्टली सगळ्यांची फेवरेट आहे आणि माझी तर खूप फेवरेट आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झणझणीत रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी मोड आलेली मटकी घेतली आहे. त्यामध्ये एक वाटी छोटे काप करून घेतलेला बटाटा घातलेला आहे. त्यामध्ये पाऊण वाटी पाणी घातलेलं आहे. सोबतच आपण ह्यामध्ये एक चमचा हळद, अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार मीठ घालायचं आहे. दोन चमचे तेल घालायचं आहे. छानपैकी मिक्स करून हे आपण शिजवून घ्यायचं आहे पाणी पूर्ण आटेपर्यंत. आता हे शिजायला बाजूला ठेवून दुसऱ्या कढईमध्ये आपण रशाचं वाटण तयार करून घेऊया. वाटण करण्याकरिता इथे कढईमध्ये मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. ते मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे लालसर होईपर्यंत. खोबरं नेहमी मंद आचेवर भाजायचं आहे, जेणेकरून ते आतपर्यंत भाजलं जाईल. खोबरं भाजून झालं की आपण ह्यामध्ये वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत, कारण आपण ही misal pav सहा ते सात लोकांसाठी करत आहोत, म्हणून थोडी क्वांटिटी जास्त घ्यायची आहे. लसूण खोबरं दोन्ही भाजून झालं की हे काढून घ्यायचं आहे. पुन्हा त्याच कढईमध्ये आपण इथे लांब काप केलेले दोन मोठे कांदे घ्यायचे आहेत, ते सुद्धा छानपैकी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. कांदा आपण हाय फ्लेमवरच भाजायचा आहे, जेणेकरून तो लवकर भाजला जाईल. कांदा लालसर झालेला आहे मंडळी. आता आपण ह्यामध्ये दोन टोमॅटो काप करून घालायचे आहेत. आता कांदा आणि टोमॅटो छानपैकी भाजून घ्यायचा आहे. अवघे चार ते पाच मिनटं लागतील, जास्त वेळ लागणार नाही टोमॅटो शिजण्याकरिता. आता हे दोन्ही भाजून झाले की आपण जे तयार केलेलं खोबरं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व पदार्थ एकत्र होतील आणि वाटणसुद्धा व्यवस्थितरित्या होईल. आता गॅसची फ्लेम बंद करून आपण हे जिन्नस थंड करून त्याचं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तोपर्यंत बघूयात आपली मटकी शिजली आहे की नाही. मटकी शिजून झालेली आहे, आपण ही बाजूला ठेवूयात. पुन्हा त्याच कढईमध्ये चार चमचे तेल गरम करायचं आहे. त्यामध्ये एक छोटा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा पूर्णपणे लाल होईपर्यंत हा कांदा भाजून घ्यायचा आहे. तेल थोडंसं जास्त घालायचं आहे, कारण आपण मिसळ करत आहोत. मिसळ ही झणझणीत आणि कटदार असते, त्यामुळे तेलाचा वापर थोडासा जास्त करायचा आहे. सो आपण इथे आता आपण तयार केलेलं वाटण घातलेलं आहे. आता वाटण छानपैकी तेल सुटेपर्यंत आपल्याला ते भाजायचं आहे. थोडासा वेळ लागेल कारण टोमॅटोला पाणी सुटतं. अवघे पाच ते सहा मिनिटात हे वाटणसुद्धा भाजून होईल. वाटण भाजण्याकरिता इथे आपण सर्वप्रथम मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं वाटण लवकर भाजलं जाईल आणि कढईलाही जास्त चिकटणार नाही.
वाटण भाजून झालेलं आहे. आता आपण यामध्ये काही मसाले घालायचे आहे. त्यामध्ये एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा काश्मीरी लाल तिखट आहे, जेणेकरून कट खूप छान येईल आणि रंगही खूप छान येईल, आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आता हे सर्व मसाले वाटणासोबत छान असे भाजून घ्यायचे आहे, अगदी तेल सुटेपर्यंत. एक ते दोन मिनिटात छान असे मसाले भाजून होतील. तर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त असं वाटण भाजून तयार आहे. आता आपण ह्या वाटणामध्ये गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्याने काय होईल मंडळी, आपल्या रस्स्याला खूप छान असा कट येईल आणि भाजीला चवही खूप छान येते. सो मंडळी नेहमी भाजीमध्ये गरम पाणीच घाला. छान असं वाटण आणि पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. आता मस्त अशी वरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि रस्स्याला उकळी देऊयाची. उकळी आल्यानंतर मंडळी आपण नेहमी हा रस्सा आठ ते दहा मिनटं मंद आचेवर उकळू द्यायचा आहे, जेणेकरून वाटणाचा सर्व रस आपल्या रस्स्यात येईल. तर मंडळी आता आपण मिसळपावची प्लेटिंग करून घेऊया. तर मंडळी तयार आहे आपली मस्त अशी झणझणीत तरीदार मिसळ पावची रेसिपी. तर मंडळी तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.